नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. आज सकल मराठा समाजाच्या वतीने पुणे, पिंपरी चिंचवड, मावळ, मुळशी भागाची बैठक पार पडली. मराठा समाजासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आमरण उपोषण करत आहेत. त्यांच्या पाठिंब्यासाठी व सरकारला जाग यावी यासाठी मुळशी, मावळ, पुणे, पिंपरी चिंचवड या ठिकाणी 16 फेब्रुवारी सकाळी ठीक 11 वाजता पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. ठिकाण हॉटेल कृष्णा किवळे चौक, एक्सप्रेस हायवे या ठिकाणी सर्व सकल मराठा बांधवांनी एकत्रित यावे असे आवाहन करण्यात आले.
जय शिवराय, जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज सकल मराठा समाज पुणे, पिंपरी चिंचवड आणि मावळच्या वतीने पिंपरी चिंचवड या ठिकाणी बैठक आयोजित झाली. कारण कसं आहे की मराठा समाजासाठी आपले मराठा क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी या ठिकाणी शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी जे अंमलबजावणीसाठी सरकारने जी शपथ घेऊन सांगितलं की तुम्हाला अंमलबजावणी करतो, यासाठी कुठले पाऊल उचलले नाही तरी
आपण मुळशी, मावळ आणि पुणे पिंपरी चिंचवड यांच्या सखोल बैठक आत्ताच झाली. तर उद्या आपण ठीक 11 वाजता पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेला आपण मराठ्यांकडून आंदोलन करतोय. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, आपला गड पण पाहिजे आणि सिंह पण पाहिजे. तर लक्षात ठेवा, झोपलेल्या मराठ्यांनी जागं व्हा. एक मराठा लाख मराठा.
गड आला पण सिंह गेला, ही मराठा समाजाने जाणीव करून घ्या. परत इतिहासाची पुनरावृत्ती करायची नाही. आपल्याला गड पण जिंकायचा आहे आणि सिंह पण आपल्याला ठेवायचा आहे. एक मराठा लाख मराठा. उद्या ठीक 11 वाजता पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे संपूर्ण लाखोच्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी येऊन पुणे एक्सप्रेस हायवे आपण बंद करतोय. सर्वांनी सहभागी व्हा. आता नाही तर परत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.